सप्टेंबर 2024 या महिन्यात या घटना घडणार म्हणजे घडणार. भाग 1. या घटना घडणार. प्रमुख पदावरील व्यक्ती यांच्यावर कायदेशीर कारवाया होतील. मोठ्या राजकीय व्यक्ती यांच्यावर कायदेशीर कारवाया होतील किंवा मृत्यूच्या घटना घडतील. मोठे कलाकार, मोठ्या व्यक्ती, चित्रपट वादात अडकतील. स्त्री कलाकारांसाठी हा काळ प्रतिकूल असेल. राजकीय व्यक्ती, मोठ्या व्यक्तींचे परदेश दौरे गाजतील. उष्णता वाढून अतिवृष्टी, पर्जन्यवृष्टी होईल. शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी होईल. खेळाडूंना मोठे यश मिळेल. दिनांक 3 सप्टेंबरच्या अमांत कुंडलीमध्ये कन्या राशी उदित असून व्यवस्थानात सिंह राशीमध्ये अमावस्या होत आहे. सप्तम स्थानी शुक्र केतू, पंचमात प्लुटो, षष्ठात शनी, सप्तमात राहू नेपच्यून, नवमात गुरु, दशमात मंगळ व लाभस्थानी बुध अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात मोठ्या राजकीय सामाजिक घडामोडी संभवतात. मोठ्या राजकीय नेत्यांचा किंवा उच्चपदस्थ व्यक्तींचा मृत्यू या काळात संभवतो. सत्ताधारी आघाडीत मोठे मतभेद आणि तणाव या काळात निर्माण होतील. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता राहील. जागा वाटपावरून मोठे वादविवाद होण्याची देखील शक्यता राहील. सत्तेतील एखादा गट फुटण्याची देखील शक्यता राहील. या काळात प्रमुख व्यक्तींचे परदेश दौरे गाजतील. काही मोठ्या व्यक्तींना शिक्षा, तुरुंगवास होण्याची देखील शक्यता राहील. मोठ्या व्यक्तींचे आजारपण या काळात गाजतील. काही मोठ्या व्यक्ती कायदेशीर कचाट्यात सापडतील. दशमातील मंगळमुळे या काळात हवेतील उष्णतेमध्ये वाढ होऊन खंडित वृष्टी संभवते. शुक्रकेतू युतीमुळे हा काळ कलाकारांसाठी प्रतिकूल राहील. स्त्री कलाकारांना अन्यायाच्या घटना या काळात संभवतात. मोठे कलाकार, चित्रपट वादात अडकतील. या काळात शुक्र मंगळ हर्षल योग होत असल्यामुळे धार्मिक जातीय तणाव निर्माण होण्याची देखील शक्यता राहील. जातीय आरक्षणावरून मोठी निदर्शने होतील. या काळात मंदिरे, धार्मिक स्थळे, धार्मिक व्यक्ती, राजकीय सामाजिक व्यक्ती यांच्यावर हल्ले होण्याची शक्यता राहील. महत्त्वाच्या व्यक्तींना संरक्षण द्यावे लागेल. लहान मुले, लेखक, पत्रकार, साहित्यिक यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. या काळात लहान मुलांसाठी विशिष्ट आजार, साथीचे विकार त्रासदायक ठरतील.
केंद्रातील राहू नेपच्यून योगामुळे मोठ्या नाट्यमय व अनपेक्षित घडामोडी राजकीय सामाजिक क्षेत्रात अनुभवास येतील. पक्षांतर, बंडखोरीच्या घटना मोठ्या प्रमाणावर होतील. शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी या काळात संभवते. खेळाडूंसाठी हा काळ अनुकूल असून खेळाडूंना मोठे यश या काळात मिळण्याची देखील शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.